हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला असं कधी वाटते का, दिवस संपला पण महत्त्वाचं काहीच केलं नाही? यशस्वी लोक आणि अपयशी लोकांमध्ये एकच फरक आहे, तो म्हणजे वेळेचा वापर. तुम्हाकडे दिवसाचे चोवीस तास आहेत, पण तुम्हाला माहीत आहे, काही लोक जग बदलतात आणि काही जण फक्त स्क्रोल करून दिवस संपवतात. फरक आहे तो म्हणजे टाईम मॅनेजमेंटमध्ये. वेळ कसा सांभाळावा? वेळ म्हणजे पैसा नाही, वेळ म्हणजे जीवन. दिवस सुरू करण्यापूर्वी तुमच्या तीन महत्त्वाच्या कामांची यादी बनवा. मोबाईलचा पहिला तास नो सोशल मीडिया. हा तास फक्त तुमच्यासाठी. प्रत्येक कामाला वेळ मर्यादा द्या ठेवा. जेवढा वेळ दिला आहे तेवढ्यात पूर्ण, हा नियम पाळा. तणावमुक्त काम करण्याचे तीन सोपे मार्ग. पहिला म्हणजे एका वेळी एकच काम. मल्टीटास्किंग म्हणजे मेंदूचा ट्रॅफिक जाम. ब्रेक घ्या. पंचवीस ते तीस मिनिट काम, मग पाच मिनिट छोटा ब्रेक. No over commitment. सगळ्यांना हो म्हणालास तर स्वतःला नाही म्हणणार. डिसिजन मेकिंग स्किल्स. निर्णय घेण्यासाठी तीन साधी पद्धत. पहिला म्हणजे तथ्य गोळा करा, अफवांवर नाही तर माहितीवर निर्णय घ्या. दुसरा म्हणजे विचार करा, आज घेतलेला निर्णय उद्या कुठं नेईल. तिसरा, लहान पाऊल उचला. लगेच मोठा निर्णय घेण्यापेक्षा छोटं पाऊल घ्या आणि परिणाम बघा. वेळेचा मालक बना, तणावावर विजय मिळवा आणि निर्णय घेण्याची ताकद स्वतःमध्ये तयार करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा.